दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
रोबोटिक कार्यशाळेचं महत्त्व ओळखून, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं भविष्यातील महत्त्व ओळखून शाळेतील शिक्षकांना तसंच विद्यार्थ्यांना, उपस्थित पालकवर्ग यांना संस्थेचे अध्यक्ष अभिजित अत्रे यांनी नवीन तंत्रज्ञानाचं महत्त्व ओळखून सोमवारी दोन जून रोजी या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. रोबोटिक कार्यशाळेचं महत्त्व मुलांमध्ये रुजवण्यासाठी शिक्षकांनी प्रगत होऊन नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्यात आणि मुलांच्यामध्ये विशेष बदल घडवून आणावा, यासाठी मुलांना रोबोटिकचं महत्त्व रुजवण्यासाठी प्रगती आणि नवीन शिक्षण प्रणाली ओळखून मान्य अध्यक्षांनी या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं.
की हा मोबाईल हा एक सोर्स आहे जे आपल्याला हॅपी ठेवतो. हा सोर्सच नाही की मोबाईल आपण हॅपी ठेवतो. आपण म्हणतो की आपल्याला शिकण्यासाठी मोबाईल लागतं, तर एक रिझन आहे. आपण म्हणतो की ठीक आहे आपल्याला, आता मी पण रिझन देते, पण मी स्वतःच मोबाईल यूज करते. त्यामुळं ते हे आहे की ह्याच्यामुळं मोबाईल पासून स्पेशल लहान मुलांपेक्षा
दूर राहता येतं.
दूर ठेवण्याचं.
मोठे लोक लांब राहू शकतात, त्यांना एक रिझन भेटतं.
हा, राईट राईट, बरोबर आहे, राईट. ते मुलांना एंगेज ठेवण्यासाठी एकदम चांगलं साधन आहे. मोबाईलपेक्षा हे चांगलं आहे सगळ्यांनाच.
मुलांपेक्षा जास्त. हा, आणि स्पेसिफिकली मोठ्यांना, की मोठ्यांना बघून लहान मुलं शिकतात. आपण म्हणतो की मुलांना
हा, बरोबर आहे. इथले काही अडचणी आहेत, आपल्या शाळेच्या काय अडचणी आहेत, त्याच्यावर काय मार्ग काढता येईल आणि मुलं कसं वाढतील त्यासाठी त्या पालकांचा उपयोग करता येईल. मग जे काही लोकल सब्जेक्ट ज्या त्या काळामध्ये असतील ते ते सब्जेक्ट तिथं घेऊन जे आहे वेगवेगळ्या आपण व्याख्यानमाला वगैरे आयोजित करू शकतो. मुलांच्या गरजेनुसार त्याची काय उद्दिष्ट वगैरे वर्षावर्षीचे ठरवून ते पण तुम्ही केली पाहिजे. आणि सरांनी अजून एक सुचवलं, सिनियर सिटीजन कट्टा एक तुमच्या शाळेमध्ये तयार करा. म्हणजे जे रिटायर झालेले लोक आहेत त्या लोकांना आता सरांनी एक महत्त्वाचं सांगितलं, लोकांना जगण्यासाठी एखाद्या रिटायरमेंटपर्यंत सगळ्यांना कामं आहेत, सगळे करतात, पण रिटायरमेंट झाल्यानंतर नेमकं उद्दिष्टच राहत नाहीये आणि मग त्यामुळे त्या लोकांचं आयुष्य कमी होतं. मग त्यांचं आयुष्य वाढवण्यासाठी मग वेगवेगळे त्यांचे म्हणजे योगा वगैरे आपल्याकडे आहेत, ते योगा व्याख्यान असं करून त्यांना जगण्यासाठी अजून काहीतरी आपल्या शाळेचा त्यांचा
यावेळी माध्यमिक विभागातील शिक्षक तसंच प्राथमिक विभागातील शिक्षिका, शिक्षक आणि पालकवर्ग उपस्थित होता. त्याप्रसंगी सर्वांना माननीय अध्यक्षांनी मार्गदर्शन केलं. आदित्य अभिजित अत्रे यांनी रोबोटचं प्रात्यक्षिक शिक्षक आणि पालक यांच्याकडून करून घेतलं.
बेनिफिशियल काय आहे, आपण ह्या गोष्टींबद्दल थिंक करतो. पण आपण दुसरे जे अपंग आहेत या ज्यांना युजफुल नाही आहेत, म्हणजे ज्यांचे हँड्स या लेग्स वर्क नाही करू शकत, या जे शेतात राहतात, ज्यांना जास्त ज्ञान नाही आहे त्या गोष्टीचा, त्या रोबोट थ्रू आपण त्यांना हेल्प करू शकतो.
हे दाखव.
जे अपंग लोक आहेत त्यांची कामं करू शकतो त्या गोष्टींनी. जे एज्युकेटेड नाही त्यांना एज्युकेशन देऊ शकतो शेतात जाऊन.
Sometimes in the villages काही प्रेग्नेंट लेडीजला त्यांच्या प्रेग्नन्सी थ्रू प्रॉब्लेम्स येतात, तर हा रोबोट त्या टाइमला त्यांची हेल्प करू शकतो. ॲज अ लेस एनर्जी ह्याच्या प्रोडक्ट्स थ्रू त्यानं खूप काही गोष्टी, जसं की फक्त इलेक्ट्रिसिटी नाही पण काही अदर गोष्टी जसं की वॉटर थ्रू सुद्धा वर्क करू शकतो. अशा टाईपचा हा रोबोट आहे. ह्याला कमांड देऊ शकतो, हा इन्फॉर्मेशन सांगू शकतो, हेल्प सुद्धा करू शकतो, अदर गोष्टींमध्ये कुकिंग सुद्धा करू शकतो, शेती सुद्धा करू शकतो. अशा प्रकारचा हा रोबोट रोबोट आहे. इन केस ह्युमनला पिकअप सुद्धा करू शकतो, जो अपाहिज आहे, ज्याला दिसत नाही त्याला गाईड करू शकतो. हा pet as well as humatic robot म्हणून यूज करू शकतो.
डोरेमॉन हा डोरेमॉन गॅजेट तयार करतो. मग माझ्या विद्यार्थ्यांना कुठे समस्या येईल तर गॅजेटच्या माध्यमातून तो मदत तर करेलच करेल. त्याच्या विद्यार्थ्यांमध्ये आलं आलेले जे आळस्य आहे तो आळस्य दूर करण्याचाही प्रयत्न करेल. त्याच्या पुढे जाऊन तो मार्गदर्शनही करेल की एवढं आळस्य घेणं बरोबर नाहीये, तुम्ही स्वतःहून सुद्धा प्रयत्न करा सगळ्या गोष्टीसाठी.
खूप छान, खूप छान.
मी शिकवत असताना जर मी कुठं अडले, मला काही एक्सप्लेन नाही करता आलं तर ते रोबोटनी केलं पाहिजे. अभ्यास मुलांनी केल्यानंतर मुलांना ते अडलंय ते माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तर मुलांना तो सांगणारा रोबोटची मला तिथं मदत पाहिजे शिकवताना म्हणजे वर्गामध्ये.
श्री कंपाड सॅमसन पॉल यांनी कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. सोनामाता संकुलात बहुजन समाजातील गोरगरिबांची मुलं आधुनिक तंत्रज्ञानात सहभागी कशी होतील याकडे संस्थेच्या सचिवा श्रीमती कीर्तिलक्ष्मी अत्रे आणि अध्यक्ष अभिजित अत्रे यांचे नेहमीच प्रयत्न असतात.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.